नमस्कार, शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासादायक बातमी आहे. रब्बी आणि अतिवृष्टी अनुदानासाठी आता फार्मर I D अनिवार्य असणार नाही. हो, बरोबर ऐकलं, अनिवार्य असणार नाही आहे. फक्त तुमची KYC पूर्ण असेल तर अनुदान थेट तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. आता याची प्रक्रिया कशी असणार आहे, कोणते डॉक्युमेंट लागणार आहेत, कुणाला मिळणार अनुदान आणि जर KYC करूनही अनुदान जर मिळालंच नाही तर काय करायचं, तर हे सगळं सविस्तर या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचे, अजिबात स्किप करायचं नाही. नमस्कार, योजना घरपोचवरती तुमचे मनापासून स्वागत आहे. तर अनेक शेतकऱ्यांमध्ये मोठा गैरसमज झाला होता की अनुदान मिळवण्यासाठी फार्मर I D अनिवार्य आहे, परंतु असं नाही आहे. तुम्ही KYC केली तरीही तुम्हाला अनुदान मिळणार आहे. आता ह्या फार्मर I डीची अट का काढली बरं? तर पहिली गोष्ट, काही शेतकऱ्यांचा फार्मर I D तयारच नाही आहे. दुसरं, काहींचा चुकून दुसऱ्या गावात लिंक झाला, तर काहींची जमीन नोंदणी दोन गावांमध्ये आहे, तर काही ओल्डर फार्मरकडे मोबाईल नंबर नाही. आता या सगळ्या कारणांमुळे फार्मर I डीची अट ही काढून टाकली आहे. फक्त KYC केलं तरी पुरेसं आहे. तुम्ही फक्त KYC करून तुमच्या खात्यावरती पैसे येणार आहेत. आता KYC केल्यानंतर बँक खाते ॲक्टिव्ह असायला पाहिजे, आधार लिंक असायला पाहिजे, जमिनीची तपासणी योग्य पद्धतीने झाली असायला पाहिजे आणि तरच या गोष्टी जर व्यवस्थित असतील तरच तुमच्या खात्यावरती हे पैसे जमा होणार आहेत. आता कोणत्या शेतकऱ्यांना लगेच फायदा मिळणार आहे तर ऐका. आता ज्यांनी मागील सीझनमध्ये पिकांची कागदपत्रे दिली होती, ज्यांची जमीन नोंदणी पूर्ण आहे, व्यवस्थित आहे, आधार व बँक खात्यातली माहिती एकसारखी आहे, म्हणजेच मिसमॅच नाही आहे, तर हे जर गोष्टी व्यवस्थित असतील तर KYC केल्या केल्या लगेच एका चार ते पाच दिवसांमध्ये तुमच्या खात्यावरती पैसे हे जमा होणार आहेत. आता कोणाला फायदा मिळणार नाही याचा, तर ज्यांचं बँक खातं ॲक्टिव्ह नाही आहे, ज्यांचं नाव आधारमध्ये वेगळं आणि बँकेत वेगळं असं झालेलं आहे, मोबाईल नंबर लिंक नाही आहे, तर अशा गोष्टी जर असतील तर तुम्हाला याचा फायदा मिळणार नाही. त्यासाठी KYC करून घ्या, ह्या सगळ्या व्यवस्थित गोष्टी करा. तर अनुदान कधी जमा होईल हा प्रश्न अनेक शेतकऱ्यांना पडतो. तर ऐका, अनुदान जमा होण्याची प्रक्रिया तीन टप्प्यांमध्ये असते. आता पहिली गोष्ट KYC, दुसरी मंजुरी यादी म्हणजेच बेनिफिशरी लिस्ट, तिसरं बँक खात्यावर थेट डी बी टी पेमेंट. आता हे कसं होतं टप्प्याटप्प्याने, तर तुमची KYC योग्य असेल तर तुमचं नाव थेट मंजुरी यादीमध्ये जातं. आता काहींना पहिल्या टप्प्यात मदत मिळते तर काहींना दुसऱ्या टप्प्यात. यासाठी मदतीसाठी टप्पे टप्पे ठरवले असतात आणि त्या टप्प्यांमध्ये तुम्हाला मदत ही मिळणारच असते. आता जर KYC करून हे पैसे आलेच नाहीत तर काय करायचं, तर आधार सीडिंग व N P C I mapping update आहे का ते चेक करायचं आहे. महत्त्वाचं आहे, करून घ्यायचं आहे. कधी, तेव्हा जेव्हा तुम्ही KYC कराल, करूनही जर पैसे आलेच नाही तर हे करायचे तुम्हाला.
आता लिस्टमध्ये नाव आलेलंच नाही तर त्यावेळेला काय करायचं, तर तलाठी ऑफिसमध्ये जायचं आहे, त्या अधिकाऱ्यांची भेट घ्यायची आहे, त्यांच्या निदर्शनास आणून द्यायचं आहे की तुमच्या त्या लिस्टमध्ये नाव नाही आहे. तर या दोन गोष्टी करायच्या आहेत. KYC केल्यानंतर तुमचे पैसे येणारच आहेत, पण जर आलेच नाहीत तर त्यासाठी काय करायचं, ह्या दोन गोष्टी करून घ्यायच्या आहेत. ते म्हणजे आधार सीडिंग करून घ्यायचं आहे आणि N P C I mapping करून घ्यायचं आहे, अपडेट करायचं आहे. ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट, जर लिस्टमध्ये नाव नसेल तर तलाठी ऑफिसमध्ये जाऊन अधिकाऱ्यांची भेट घ्यायची आहे. तर या व्हिडिओचा एवढाच हेतू होता, तुमच्यापर्यंत व्यवस्थित आणि योग्य ती माहिती मिळावी. तर KYC करून घ्या, फार्मर I डीची गरज नाही आहे, तो पर्याय आता तुमच्यासाठी नाही. KYC फक्त करा, तुमच्या खात्यावरती पैसे हे येतीलच. आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही आहे. खऱ्या आणि माहितीशीर बातमीसाठी योजना घरपोचला सबस्क्राईब करून ठेवा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर देखील करा, जेणेकरून त्यांना देखील याची माहिती होईल. आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. धन्यवाद.